शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण भामरे गावातील एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या कापूस पिकाची सेटिंग पाहू शकता. एका झाडाला आजच्या कंडिशनला तरी तीस तीस चाळीस चाळीस कैरी ही पक्की झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे कैरी पक्की होण्यामागचं कारण आणि पाती गड न होण्यामागचं कारण आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते कंटिन्युअली आपल्याला पाहायला मिळत असतात. तर दादा, आपलं नाव सांगा.
गणेश निंबा बदाने, राहणार भामरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तर दादा, तुम्ही कॉटन किती लागवड केलेलं आहे आता आजच्या कंडिशनला?
या साडेपंधरा थैल्या लागवड केलेल्या आहे पूर्ण. दरवर्षी कापूस लागवड करतो आणि पूर्ण ठिबकवर लागवड केलेली आहे. ठिबकवर लागवड करण्याचं कारण म्हणजे वॉटर सोल्युबल मटेरियल ताबडतोब सोडता येतं, मजूरची बचत होते.
तर दादा, तुमची आता पाते सेटिंग खूप चांगली झालेली आहे कपाशीची, तर तिकडे जाऊन आम्हाला थोडं दाखवा बरं का कशी झालेली पाते सेटिंग. तर शेतकरी मित्रांनो, पाते सेटिंग ही खूप महत्त्वाची असते कापूस पिकामध्ये. जेवढी जास्त पाते सेटिंग तुमची झालेली असली, ज्या म्हणजे पात्यांचं बोंडामध्ये लवकर रूपांतर होत असतं, तेच आपल्याला महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आपलं उत्पन्न त्याच्यावर डिपेंड असतं. तर दादा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांची फवारणी नियोजन आणि काय वापरलं की त्यांना अशा पद्धतीने रिझल्ट हा मिळालेला आहे. तर दादा तर दादा तुम्ही फवारणी किती फवारण्या झाल्या तुमच्या?
तिसरा हात मारला गेला, आता चौथा घ्यायचा आहे.
रिझल्ट वगैरे स्टँडर्ड आहे. कपाशी म्हणजे एवढी पाती सेटिंग झालेली आहे तुमची, आता तीस तीस चाळीस चाळीस कैरी पक्की झालेली आहे. दादा, आता तुम्ही तिसरा स्प्रे मारला होता, त्याच्यामध्ये काय वापरलं होतं पाती सेटिंग?
प्रपेस सुपर मारलेलं होतं.
परफेक्ट सुपर गायत्री.
गायत्रीच.
तर ते बॉटल वगैरे
ती बॉटल कुठंतरी ठेवली गेली ती.
हम्म तर जाऊ द्या, तर काही टेन्शन नाही, पण पाती सेटिंग वगैरे एकदम बेस्ट झालेली आहे का?
तिचा एकदम चांगली आहे, तिचा खूप रिझल्ट चांगला आहे.
हम्म हां,
माल वगैरे म्हणजे मागच्या वर्षापेक्षा यावर्षी चांगला अनुभव आला तिचा.
आणि गड वगैरे वाटतं का तुम्हाला?
हो,
बायचान्स म्हणजे तुम्हाला गड अशी दिसेल की एखादी मच्छर वगैरे असता. आता काय असतं, पाणी पडत असतो, त्याच्यामुळे मच्छर तयार होत असतात, त्या पात्यांना डंक मारत असता.
एवढं तेवढं नॉर्मल.
एखादी बोंडाळीचं पाती असते ती गळू शकते तुमची. पण ह्या ज्या कैऱ्या आता ज्या तुम्ही हलवून पाहिलं, झाड हलवून दाखवा बरं का थोडं. आता हे जे आहे हे सगळं सेटिंगच्या पात्या आहे या, म्हणजे असा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. तर दादा, तुम्ही आता किती एम एलने स्प्रे घेतला होता गायत्री परफेक्टचा?
पाच एम एलनेच घेतला होता पहिले, घाबरून घाबरून घेतला होता थोडासा.
हां, तुम्हाला मी बोललो होतो की कमी कमीच वापरजा थोडं, त्याच्यामुळे.
हां हां.
तर शेतकरी मित्रांनो, गायत्री परफेक्टचं प्रमाण हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर तुमची कपाशी कंबर लेवलच्या वर असेल तर फक्त पाच एम एल वापरायचं आहे. जर तुमची खांद्या लेवलला कपाशी असेल तर आपल्याला दहा एम एल वापरायचं आहे. डोक्याच्या वरती असेल तर वीस एम एल आपण वापरू शकतो. तर असा रिझल्ट आहे. त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum ही सूक्ष्म अन्नद्रव्ये मिळून जातात. त्याच्यामध्ये झाडाला एक वेगळीच क्वालिटी आपल्याला पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, दादा त्यांना जसा रिझल्ट मिळाला असा प्रत्येक शेतकऱ्याला हा रिझल्ट मिळावा त्यासाठी आपण सतत कार्यरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, एवढंच सांगणं आहे, गायत्री परफेक्ट वापरताना प्रमाणच योग्य वापरा.
प्रमाण जेवढं चांगलं वापरलं तेवढं तुमची सेटिंग होईल. आणि शेतकरी मित्रांनो, गायत्री परफेक्ट वापरताना एवढीच काळजी घ्या की प्रमाण फक्त पाच एम एल, दहा एम एल आणि पंधरा एम एल अशा पद्धतीने वापरलं तर ताबडतोब आपल्याला चांगला रिझल्ट मिळत असतो. थोडं हाईट थांबत असते, पण आपल्याला तेवढी पाती सेटिंग असते, जेवढी आपल्याला हवी असते तेवढी आपल्याला पाहायला ही मिळत असते. तर दादा, समाधानी आहात तुम्ही?
हो, भरपूर समाधानी आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.